गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. मस्तपैकी आता चहा आणि बिस्किटचा नाश्ता माझा झालेला आहे. माझा चहा आणि नाश्ता तर झाला, पण कांबळेताई अख्ख्या स्वयंपाक खोलीतनं दिवसभर काय बाहेर यायचं अजिबात नाव घेत नाही. चहा झालं की डाळ, डाळ झाली की चहा, चहा झालं की डाळ, असं एकंदरीत त्यांचं दिनचर्या चालू असते. आणि आता काय करण्याच्या विचारात आहे काय माहीत, बहुतेक चहा करणार दिसतात. चहा <laughs> दिवसभर चहा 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 चहा, अख्खा आयुष्यभर चहामध्येच जाणार आहे.
काय झाला आता स्वयंपाक, आता काय करणार शेवटचा दिवस आहे.
आता ही शेवटची वेळ आहे बहुतेक चहा पिण्याची, आजच्या दिवसाची शेवटची वेळ बरं का. शेवटची वेळ म्हणजे आजच्या दिवसाची शेवटची, सकाळची शेवटची वेळ आहे चहा पिण्याची. अजून दिवस आहे. आमच्या झाडाला किती गुलाबाची फुले येते ती माहिती आहे का? लई येते ती. हे बघा कसं आहे, लाल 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 बुंद. लावा, कसं लावता?
काय कोण लावत नाही, डोक्यात लावता
लावा बरं.
त्यावर लावायचं, परत विचारायचं अजून.
पोरींना काय असतंय फुलात काय माहीत, काय आनंद भेटते.
बघ
सध्या गारठ्याचं प्रमाण एवढं आहे की आई अजून बघा उन्हातच बसली. किती वाजले माहिती आहे का? साडे अकरा वाजलेले आहेत. अजून थंडी गेली नाही, अजून ऊन पण एवढं लाग नाही थंडी जायसारखं, आहे का नाही? थंडीनं सर्दी, खोकला, घशात खवखव चालूच असतंय.
गोळ्या
गोळ्या खाऊन जरा फरक पडलाय का दोन तीन? बापरे, आज यव्वाला एकदम का ना हिरोईनच करून ठेवली.
बघ मॅचिंग मॅचिंग बघ किती छान दिसते बघ. लाल साडी, लाल गुलाब, किती छान दिसते बघ.
कांबळे, शोभते का तुला असं म्हातारीला गुलाब लावणं?
बघ किती चांगलं दिसते बघ, का नाही चांगलं दिसते,
नाही, चांगलं दिसतंय त्याच्याबद्दल काय नाही. हा, पण पाहुणे रावळे म्हणते बघा म्हातारीला कसं नटवती कांबळे, चांगलं दिसतंय.
चांगलं दिसते बघ. आठवण राहते चांगली, छान दिसते.
आता ड्रेसच घालायचा राहिला तेवढा.
ड्रेस घालाव का मग?
हा,
ड्रेस
चांगलं दिसतंय का ना गुलाब? ड्रेस घालते का ड्रेस? आता म्हणले की चांगलं दिसतंय. हा <laughs> काय म्हणते?
तुला पहिलं तू नटली नसेल त्याच्यामुळं आता घातलेलं चांगलं दिसत.
नटली नसेल म्हणून आता नात नात नटवते. तरुणपणी नटली नाही म्हणून नातीनं तिला गुलाबच लावले यव्वाला आपल्या. चांगली दिसायला लागली. <laughs> नाही खरंच चांगलं दिसायला लागली. थांब, ह्या अँगलनं दाखवतो.
बघ बघ
हो घेऊ, पण उन्हामुळं जरा चमकायला लागले.
जरा इकडे सरक म्हणजे बघ किती चांगली दिसायला.
चांगलं दिसायला लागले, लय भारी दिसायला लागली. वाकली का खाली तसं? <laughs> हा,
बघ किती आता आता फॅशन करायली, मॅचिंग चोळी मॅचिंग.
चला जेवणाचा टाइम झालेला आहे दुपारचा. कांबळे ताई काय करायला लागले तर माहित आहे का? भगर. <coughs> अरे देवा, ठसका लागलाय रे. भगर बटाट. मग ही भगर तुम्ही खाणार आहे का ज्यांचा उपवास नाही त्यांना पण देणार आहे?
तसं काय सगळ्यांना
आता काय खरं, किती ठसका उठवलाय रे देवा.
खायची खायची वस्तू नाही ते उपासाचं काय नसतं.
ते खायची वस्तू नसते, खायचा पदार्थ असतो.
पदार्थ.
पदार्थ पण नसतंय, अन्न असतंय. काय काय जसं मराठी भाषा तशी आपली वळवळ तशी वळते. चांगलं तळा, चांगलं तळा.
तू खाणार आहे का?
बघ खाणार घे. मग आपलं कसं आहे माहित आहे का, आपण एकतर उपवास धरत नाही, कारण आपलं जेवणाचं टायमिंग ॲक्युरेट असतंय. आणि मला तर काय उपवासच खायला आवडतेच. मग शाबू असू दे, अजून काय असतं रे उपवासाचं, चिप्स असू दे, बटाट्याचं काय तर असू दे, भगर असू दे, काही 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 <laughs> ठसका उठवलंय घे म्हणून काही असो, लय बेकार ठसका उठवलाय. काही असो उपवासाचं मी खातोच.
नवीन केली उसळ.
नवीन उसळ म्हणजे कंपनीत आणली का नवीन उसळ? काय पण तुला सांगू का कांबळे, जेवण काही असो, सोबत जर असं वाळूक किंवा बीट पेरू असं फळ सोबत असलं ना खायला, जेवणात <coughs> वेगळीच मजा येते.
ही मटकी ना मटकी ती केली.
ही काय, ही वेगळं केले का आज?
हा, ती मटकी आहे.
काय ही मटकी, ही काय
ती मुगाची डाळ आहे.
मुगाची डाळ, वाळूक चपात्या. अजून काय आहे का? काय राहिलं असेल ते पण द्या. हे जे होते ना चटणी शेंगाची, कुठं आहे?
चटणी आहे की शेंगा चटणी.
आणा लवकर शेंगाची चटणी. ही शेंगाची चटणी नसेल बहुतेक कांबळे, नीट बघ, शेंगाचीच आहे का?
शेंगाचीच आहे. हम्म.
मला जरा ती वेगळी चटणी असल्यासारखं वाटायला लागलं.
मिक्सरला केल्यामुळं बारीक दिसते.
मिक्सरला मिक्सरला नाही करायचं ते, उकळत वाटायचे जरा चांगलं येते, तरी पण चव लागते.
हम्म.
चला मस्तपैकी जेवण करून घेऊया. आणि आजकाल थंडी असल्यामुळं का नाही दुपारचं पण जास्त खाऊ वाटत नाही. एक चपाती लय झाली, आता वाळत असल्यामुळं जरा थोडं चव येते. चला मस्तपैकी डाळीचा स्वाद घेऊया. चला चहाचा टाइम झालेला आहे, चार वाजलं त्या, पण अजून काही थंडी हटना.
म्हणा. हे काय
आईची सर्दी, घशात खाऊ खाऊ काढा प्यायला आता जरा काळा चहा पी, माझे जरा थोडा फरक पडतोय.
काढा प्यायला आता. अद्रक टाकलंय.
चहा मी लय थोडा घेतलाय माहिती का, हो का, एवढाच.
आधी आधी ते पंजीला दे. पंजाला दे.
पहिला लय पेत होतो, अर्धा ग्लास चहा असायचा. काय करायचं, लहानपणाची सवय. पण आता हळूहळू हळूहळू हळू आता एक महिना झाला, थोडं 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 कमी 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 करत एवढा आला.
म्हणावे. जायला नको म्हणते.
आता ह्याच्यापेक्षा कमी करणार परत.
आता आई बाबा आई बाबा बंद झालं.
चहा कसा झालाय आहे? गोड झालाय का? बरं झालंय.
हवामान
अद्रक टाकली का चहामध्ये?
सर्दी खोकला जाते म्हणून अद्रकचा चहा.
अद्रक मग त्याच्यात हे पण टाकून ये का एलदोडं,
येल दोन
एलदोडं अद्रक मिक्स करून करायचं चहा. पण भंडारा कोणच्या देवाच लावलाय?
हे येल दोन अद्रक. आपला खंडोबा गावचा.
आपला खंडोबा आणि बाळू मामा.
नाही, फक्त खंडोबाचा नाव.
फक्त आज खंडोबाचा लावलाय काय?
संध्याकाळच्या पाच वाजताच कांबळेताई बसलेले आहेत चपात्या करायला आणि मस्तपैकी चार पाच चपात्या तर झालेल्या आहेत.
झाले.
आणि तुम्ही काय करा, दोन भाकरी पण टाका, कारण चपाती तर दिवसभर खातोच, त्याचबरोबर भाकरी खाल्लं तर जरा पोट हलकं हलकं वाटतंय, त्याच्यामुळं नक्की भाकरी करा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. <laughs> कांबळेताईच्या चपात्या बघा एकदम सुंदर आणि कमी तेलाच्या, जेणेकरून आपल्याला अजिबात कुठलाही पोटाला त्रास होणार नाही. तू किती वर्षापासून चपात्या करते? ॲक्टिंग
<laughs> बारा वर्षाची असल्यापासून.
बारा वर्षाच्या असल्यापासून.
हा.
खरं तू शाळेतनं आली की स्वयंपाकाला लगेच बसायचे का?
हा.
आताच्या पोरांना स्वयंपाकाला बस म्हणलं की लय रडते ते.
हम्म.
पहिलं तुम्ही एकोणीसशेच्या दशकातले आपण जे जन्मलेले ना, ते कामाला अजिबात हायगाय करत नाही.
हम्म.
होय आहे, दिवसभर थंडी वाजत होती ते होती, आता संध्याकाळ होईल तसं हळूहळू अजून थंडी वाजायला.
हम्म.
तुझी सर्दी कमी झाली का?
जरा कमी आली, कमी आली.
हा, अजून एक गोळी खा, नाही तर मग डायरेक्ट दवाखान्यात जाऊन एक इंजेक्शन घेऊ,
जरा डोकं दुखायलं.
सर्दीनं होतंय. चला संध्याकाळ झालेली आणि कांबळेताई जरा गावात एक चक्कर मारून येणार आहेत दुकानला, छान छान काय तर खायला आणणार आहेत. काय नाही आणणार आहे, वेपर्स आणणार आहे फक्त पाच रुपये. <laughs> असो, चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, धन्यवाद.